हां, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज खूप वाढ.
म्हणजे ॲन ॲव्हरेज 20च्या पुढे आणि 28च्या बरोबरीमध्ये आलो.
हां. हां, म्हणजे 20 ते 28 क्विंटलपर्यंत प्रति एकरी.
20 ते 28 पर्यंत. हो.
हे वाण तुम्ही किती पहिल्यांदा केव्हा लावलं होतं पहिल्यांदा?
हे वाण आम्ही 2022ला लावलं होतं पहिल्यांदा.
अच्छा.
हो. ते पण इथनं बोलावलं होतं एका शेतकऱ्याकडनं, पंजाबमधून.
पंजाबमधून.
त्याच्यातही आम्ही निवड केली, त्याच्या पेपरच्या बातम्या बोलावल्या आणि बातम्या वाचून हे वाण आम्ही तिथून मागितलं आहे थोड्या थोड्या प्रमाणात, एक 4-5 किलो, आणि त्याचं मल्टिप्लाय करून आज शेतकऱ्यापर्यंत, बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत दरवर्षी आम्ही 25-30 क्विंटल इतर शेतकऱ्यांना पेरणीसाठी देतो, काही फार कमी किमतीवर. तर त्यांचे सुद्धा ॲव्हरेज 17-18 क्विंटलपासून सुरुवात होतात.
तुमचं किती येते ॲव्हरेज?
मला 2022मध्ये किरायाच्या शेतामध्ये 1.5 एकरमध्ये 42 क्विंटल आलं पहिल्याच वर्षी. त्याच्यानंतर मग आम्ही थोडं पावसाचं कमी जास्तपणा म्हणजे 20, 22, 23 असं हवामानानुसार चालत आहे. म्हणजे हवामानाचा जो काही फरक येतो तर हा त्याला कारणीभूत असतो.
पण तुमचा बियाण्याचा रेट हा एकरी किती किलो वापरताय?
हा एकरी रेट इथे मी 50 किलो वापरला आहे.
50 किलो?
हो.
म्हणजे तुम्ही सीड रेट जसं डेन्सिटी जास्त वाढवाल तर.
हा, तर सीड रेट जसं 28 क्विंटल जेव्हा आला तेव्हा आम्ही 70 किलो वापरला होता.
ओके.
हा, 2022ला 70 किलो सीड रेट वापरला.
एकरी. म्हणजे आपला जनरली आपण 40 किलो खूप झालं, म्हणजे
तर हो.
अच्छा, डबल वापर.
40 किलो एकरी त्याच्यात जास्त दीडपट.
तर ते गीते साहेबांनीच सांगितलं की तुम्ही 70 किलो टाकून पहा एखादी व्हेरायटी.
हां, बर.
मग ते टाकून बघितली तर त्याला 28 क्विंटल ॲव्हरेज आला.
आणि मग जर तुम्ही आता सीड रेट वाढवल्या, एका एकरामध्ये 70 किलो तुम्ही बियाणे गव्हाचं लावले, त्याच्यानंतर तुम्हाला वाटते की याच्यात प्लांट पॉप्युलेशन वाढले, पण त्याचा फर्टिलायझर डोस पण वाढवावा लागला.
हो. हो.
किती?
ते तर सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅग, एक बॅग पोटॅश, 50 किलो पोटॅश प्रति एकर, दोनदा विभागून द्यायचा आहे.
हां, बरं, 25 25.
आणि 2 बॅग युरिया ते पण विभागून द्यायचा आहे.
हां.
पण जो काही फॉस्फरस हा सुरुवातीला आम्ही फेकून देतो आणि 25 किलो पोटॅश पर एकर त्याचं जे कल्टिवेटर मारतो आपण त्यावेळेस ते मिक्स होऊन जाते. मग नंतर पोटॅशचं काम राहत नाही, आपलं फॉस्फरसचं काम राहत नाही.
बर.
नंतर 30-35 दिवसानं एक 30 किलो 25 किलो पोटॅश, 1.5 bag urea.
हां, बरं. एकंदरीत तुम्हाला पेरणीपासून जो साधारण शेतकऱ्याला जेवढा खर्च येते तेवढाच तुम्हाला खर्च येतो. तुम्हाला ॲडिशन फक्त बियाण्याचा जास्ती
ॲडिशन म्हणजे
बियाणे रेट.
रेट आला तेवढा खर्च जास्ती वाढला, खताचा वाढला, त्याच्यानंतर पाणी तर सारखाच लागणार आहे, म्हणजे खूप काही जास्त लागणार नाही.
बियाणाचा आणि हो. हो, बरोबर.
त्याच्यानंतर मजूर पण तेवढंच लागले, त्याच्यानंतर फवारणी पण सारखंच लागणार आहे, काढणीचा खर्च पण सारखाच लागणार आहे, हार्वेस्टिंगचा खर्च पण सारखा लागणार आहे.
हो, आता हे हार्वेस्टरनच होणार. बरोबर. तेच.
फक्त तुम्हाला शेतापर्यंत?
याच्यामध्ये सर आपण शेतकरी मायक्रोन्यूटन वापरत नाही, आपण मायक्रोन्यूटन वापरतो.
ओके.
झिंक, बोरॉन, फेरस ह्या गोष्टी याला आवश्यक आहे.
हां. कोणतं ग्रेड 2 वापरताय की कोणतं दुसरं मार्केट टाटाचं असेल मायक्रोन्युट्रिएंट वगैरे 100
जे आता बाजारात मिळते ते. हो. आणि ह्युमिकचं पण आपण याच्यामध्ये थोडंसं मुळ्याचं जे पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवायची आहे.
म्हणजे मायक्रोरायझा सारखं.
हो, मायक्रोरायझा सारखा 1-2 किलो ह्युमिक सुद्धा आपण प्रति एकर आपण टाकतो युरियामध्ये.
हां. बरं. मग एकंदरीत तुम्हाला एकरी किती खर्च आलाय?
एकरी 10,000 रुपये.
नॉर्मल शेतकऱ्याला पण 7-8 हजार खर्च येतो.
म्हणजे बघा काय आहे की पहिला आपण जे कल्टिवेशन जर पकडलं तर पहिलं पंजी मारली आपण 700 रुपयाची, रोटॅटर मारलं 1000 रुपयाचं, 1700 रुपये झाले.
हां. हो. हां. हां.
बियाणाचा खर्च 50-60 रुपये किलो जरी पकडला तरी 4000 रुपये झाले.
हां.
बरोबर आहे. आता किती झाले मग एकूण?
ओके.
हा, 3 बॅग सुपर
पाण्याचा खर्च येणार आहे, विजेचा खर्च येणार आहे, मजुरीचा खर्च अजून आपली स्वतःची.
मजुरी, आपली मजुरी पण
मजुरी, हा त्याच्यात ते एक्स्ट्रा 5000 जर पकडले 15-16 हजार रुपये खर्च येतो.
पण तुम्ही एक नाविन्यपूर्ण केले की जर सीड चेन मध्ये आपण बघतोय की breeder to foundation, foundation to certified seed येते आणि सर्टिफाईड सीड मग शेतकऱ्याला आपण वाटप करतोय.
हो. हो.
तर ह्या सर्टिफाईड सीडच्या नंतर आपण तुम्ही अजून परत सिलेक्शन करून त्याला या सीड चेन मध्ये आणलेत आणि शेतकऱ्याला वाटप केले. म्हणजे एकंदरीत असं वाटते की बा त्याचं यील्ड पोटेन्शियल जसं जसं सीड चेनचं ड्युरेशन वाढतंय, सायकल कंप्लीट होतात, तर तेवढं यील्ड पोटेन्शियल कमी कमी होत जात आहे.
कमी होते.
तर तुमचं RAD वाटतंय की ते 28 क्विंटल आलंय एकरी, तर आता आपल्याला वाटेल तर ते 20-22 पर्यंत येईल आणि स्टॅग्नंट होईल.
हो. हो.
ठीक आहे. म्हणजे जर त्याला सगळ्या गोष्टी बरोबर केले तर, म्हणजे आपण फर्टिलायझर पासून, मॅनेजमेंट पासून, पाण्याची आहे, खताची आहे, त्याच्यानंतर पेस्टिसाइड फवारणी वगैरे आणि फंगिसाइड फवारणी आणि मायक्रोन्युट्रिएंट एवढं जरी केले तर तुम्हाला ॲट पार उत्पन्न येतील.
हो. माझा मोबाईल हा. हो. हो.
पण इतर शेतकऱ्यांनी का करू नये हे अशा पद्धतीनं?
हा, शेतकऱ्यांनी करायला पाहिजे ना.
हां.
पण शेतकरी जिथे गाव असतो तिथे गावामध्ये कुठेही किंमत चालत नाही.
बरं.
पण बाहेर गावामध्ये इतर जिल्ह्यामध्ये 10-11 जिल्ह्यामध्ये मी बियाणं भूम तालुका उस्मानाबाद पर्यंत माझं बियाणं आहे.
बरं. हां.
अकोला, अमरावती, बुलढाणा, जिथून शेतकऱ्यांनी डिमांड केलं तिथं मी पार्सल न पाठवतो.
म्हणजे तुम्ही B2C मध्येच काम करता, direct farmer to farmer, म्हणजे business to consumer, consumer आपला शेतकरी आहे.
Farmer to farmer. आणि हो.
शेतकरी तुम्हाला पूर्ण कॉन्टॅक्ट करून, संपर्क करून, तुमचा संपर्क पण दांडगा आहे.
आणि त्या माध्यमातून जे काही शेती करत आहो मी, म्हणजे जे शेतकरी करतात ते फक्त 25 रुपये किलोने विकते आणि मी 60 रुपये किलोने विकतो तोच वाण.
मग ओके.
तर मला 35 रुपये जे एक्स्ट्रा मिळते ते माझ्या क्रेडिटचे किंवा माझा विश्वास.
म्हणजे तुम्ही याचं बियाणे म्हणून विकताय, याचं शेतकऱ्याचं ट्रस्टेड बियाणे म्हणून तुम्ही स्वतः विकताय, तर त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीचा रेट भेटतो, याचा जास्त उत्पन्न भेटते.
हो. हो.
इतर शेतकरी का म्हणजे करतायत पण काही वेगवेगळ्या पिकामध्ये करतायत.
हो.
सोयाबीनमध्ये काही शेतकऱ्यांनी केलेले होते.
हो. हा.
तर मला असं वाटतं की आता एक संधी आली का तुम्ही कृषी पुरस्काराचं धनी पुढच्या कालावधीमध्ये
हा.
<laughs>
व्हाल.
हा सर, हा यवतमाळ जिल्ह्यात आहे.
नक्कीच.
बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर 2000 17 पासून मी यांना मार्गदर्शन करतो. सर्व पिकं माझ्या मार्गदर्शनाखाली आहे त्यांचे. हा गहू उभा आहे आणि हे आपलं बियाणं आहे.
आपण त्या high density खूप 303 म्हणजे जुनावाला.
हा DBW 303 आहे. हा 303 आहे. म्हणजे व्हेरायटी चेंज होत राहते आपल्याकडे, एकच व्हेरायटी चालवत नाही आपण, नवीन नवीन.
नाही नाही.
हे विद्यापीठाची व्हरायटी आहे तिकडचे की कसं आहे?
ते तिकडचे ते त्यांचं गव्हर्नमेंटचंच रिसर्च सेंटर आहे हे पंजाबचं.
पंजाब आहे ना, पंजाबचा.
पंजाबमध्ये रिसर्च सेंटर त्यांचं आहे स्वतःचं.
हा,
हिस्सार म्हणून आहे ना, हिस्सार हे वाहनं काढते हे तिथं.
हां.
हे सात हरियाणा झालं तो.
हो, हरियाणा.
हरियाणा, पंजाबचा ना.
तर ते लागून लागून आहे म्हणते ना.
हा, तर पंजाब आणि तो आहे.
हा, हा तिळाचं, हे तिळाचं बियाणं आपण यवतमाळ जिल्ह्यात पाठवलं.
पण पंजाब
हा पेरणी त्यांची 15 तारखेची आहे आत्ताची.
आत्ताची.
ही ट्रॅक्टरने पेरणी करायला लावली.
कोणत्या 15? मागच्या महिन्याच्या?
ह्या 15चं म्हणजे हे 10 तारखेचं, म्हणजे असं 15 दिवसाचं आहे ते समजून चला, म्हणजे ज्या फरवरीच्या वगैरे पहिले हप्त्यातलं आहे.
नाही, आता 2-3. हा, ओके. हा, बर,
तर हे जे वाण आहे हे आपण त्यांना दिलं आणि एक्सलंट वाण आहे.
बरं. ते वाला खूप उंच झालं, उंच होतंय, खूप वाढतंय.
हो,
तो व्हिडिओ मी पण बघून घ्या त्याचा.
कोणता व्हिडिओ?
उन्हाळी चिडाचा प्रायव्हेट व्हेरायटीची आहे ते.
तिळाचा पाठव, ते फोटो पाठवले की मागा तुम्हाला.
स्ट्रेट जातोय, म्हणजे माणसापेक्षा जास्त उंच जातोय.
अच्छा.
6.5 फूट आहे.
आणि जरी 60-70 त्याला ह्या लागले बोंड, कॅप्सूल म्हणतो आपण त्याला, हा कॅप्सूल कंटेंट तर
ॲक्च्युली तिळाच्या.
यांनी मोजले 250 होते ना,
खूप झालं ना.
हो.
हा,
यांनी मोजले 250 होते.
एक 125 होते सर, 125, 125 होते.
ओके, 125, 125च्या जवळपास खूप झाले ना.
125 जवळपास.
हो, हो, हो.
जनरली आपण 20-25 पकडतो एका झाडाला नॉर्मल.
तेच मला पाहायचं होतं की यांचं जी व्हरायटी आहे कापसामध्ये CICR यांचा गौरव करतो, ते 24 क्विंटल कापसापर्यंत जाणं ही
हा हा, तुम्ही कोणत्या पुरस्काराचे धनी होऊ शकता? काय होण्याची इच्छा काय आहे?
आता बघा नाही सर, बघा बघा सर, मला बरं म्हणजे आतापर्यंत तुम्ही पुरस्कारासाठी कागदपत्र सबमिट का करत नाही बा?
तेवढा आम्ही मदत करतोय तुम्हाला.
तर मी हेच बोललो की माझ्याकडे शिक्षणाचा अभाव आहे, पहिला मुद्दा.
त्याला काही शिक्षण गरज पडत नाही, उलट अशिक्षित माणूस चालतो.
दुसरी गोष्ट, मी त्या